नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात भाजपच्या देवयानी फरांदे यांनी सतरा हजार आठशे मताधिक्याने तिसऱ्यांदा विजय मिळवला आहे. या विजयाने भाजपचा नाशिकमधील गड अधिक बळकट झाला आहे. देवयानी फरांदे म्हणाल्या की हा मतदारसंघ माझ्यासाठी आव्हानात्मक होता. निवडणुकीदरम्यान माझ्यावरती अनेक आरोप झाले, तरी मतदारांनी सलग तिसऱ्यांदा माझ्यावरती विश्वास दाखवला. यासाठी मी मतदारांचे आभार मानते.
नक्कीच भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा, ज्यांच्या जागा जास्त आहे त्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. आणि दोन हजार चौदा ते एकोणावीस राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप छान काम केलेलं होतं आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीने आपण बघितलं असेल की अभूतपूर्व यश आज महाराष्ट्रामध्ये लोकांनी, महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेचा कौल हा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा अशा पद्धतीचा असल्याकारणाने असा निर्णय व्हावा अशी आमच्या सर्वांची. मी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या मला ज्यांनी मतदान दिले त्या सगळ्या मतदातांचं मनापासून त्यांचे आभार मानते की त्यांनी माझ्यावरती परत तिसऱ्यांदा विश्वास दाखवला आणि मला ह्या अटीतटीच्या निवडणुकीमधनं त्यांनी मला विजय प्राप्त करून दिला. आमच्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये मागणी करण्याची प्रथा नाहीये आणि अशा घोषणा देऊन देखील कोणी मंत्री होत नसतं. कार्यकर्त्यांचा उत्साह विजयामुळे भरपूर आहे आणि भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व जे आहे हा निर्णय घेतील कुठलाही. माझी ही निवडणूक अवघड होती कारण मुस्लिम मतदारांचं संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. जसं लोकसभेमध्ये मुस्लिम मतदारांचं पोलरायझेशन झालं तसं पोलरायझेशन आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला झालेलं दिसतंय. मुस्लिम बूथवरती मला उगी दहा, पाच, पंधरा, शून्य अशी मतं आहेत आणि त्यामुळे हा विजय जो आहे जवळपास सत्तर बूथ माझ्याकडे अशाच पद्धतीची होती. जवळपास पंचावन्न स्लम म्हणजे स्लम वस्त्या, गरीब वस्त्या ह्या मतदारसंघामध्ये येते येतात आणि त्यामुळे ही निवडणूक थोडी अटीतटीची आणि अवघड होती. पण मला विश्वास होता की नाशिककर जनता ही खूप सुज्ञ आहे. माझ्या विरोधामध्ये खूप खोटा प्रचार केला गेला, अपप्रचार केला गेला, मला बदनाम करण्याचा प्रचार प्रयत्न केला गेला, पण नाशिककर जनता ह्याला कुठेही त्यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही आणि मला विजय प्राप्त. नक्कीच भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा, ज्यांच्या जागा जास्त आहे त्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. आणि दोन हजार चौदा ते एकोणावीस राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप छान काम केलेलं होतं आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीने आपण बघितलं असेल की अभूतपूर्व यश आज महाराष्ट्रामध्ये लोकांनी, महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेचा कौल हा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा अशा पद्धतीचा असल्याकारणाने असा निर्णय व्हावा अशी आमच्या सर्वांची इच्छा.
राज्यात भाजपला मिळालेल्या मोठ्या यशाबद्दल आनंद व्यक्त करत फरांदे यांनी भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. त्यांच्या विजयाने भाजपच्या नेतृत्वातील विकास कामांना मतदारांनी पाठिंबा दिल्याचे स्पष्ट होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.